नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. आज आहे देवदीपावलीचा दिवस. मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा या आमच्या गावी आमचं ग्रामदैवत श्री खंडोबा आणि देवी म्हाळसादेवी यांचा हळदी सोहळा संपन्न होणार आहे.
तुम्ही तुमचं कुलदेव, गणदेव, ग्रामदेव, ग्रामदेवी, अधिदेव, कुलदैवत, सर्व देवांचं मनोभावे ईशदेवताभ्यो नमः,
त्या संबंधीचा आजचा हा व्लॉग.
स्थान देवताभ्यो नमः, वास्तुपुरुष देवताभ्यो नमः, मातृपितृचरणकमलेभ्यो नमः,
आपण पाहत आहात ब्राह्मण काका आहेत जे ते सर्व विधी करून घेत आहेत
देवताभ्यो नमः. ओम नमो सर्वेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
पुजाऱ्यांच्याकडून.
पूर्वेला पाहून नमस्कार.
आणि ज्याप्रमाणे आपल्या लग्नांमध्ये हळदी समारंभ पार पडतो त्याच पद्धतीनं श्रींच्या विवाह सोहळ्याच्या ज्या हळदी असतात त्या हळदीच्या कार्यक्रमात देखील अशाच पद्धतीने सर्व विधिवत पद्धतीनं पार पाडलं जातं. मलवडी येथील श्री खंडोबाच्या यात्रेस देवदीपावलीच्या दिवसापासून सुरुवात होते. देवदीपावलीच्या या शुभमुहूर्तावर श्री खंडोबा आणि म्हाळसादेवी यांचा हा हळदी समारंभ संपन्न होत आहे. श्रींचा वार्षिक रथोत्सव हा मोक्षदा एकादशी दिवशी असतो, परंतु या सगळ्याची सुरुवात ही देवदीपावलीच्या दिवशी हळदी समारंभानंच होत असते. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील असाच हा हळदी समारंभ या ठिकाणी पार पडत आहे. ब्राह्मण आणि जंगम हे या विवाह सोहळ्याचे सर्व विधी पार पाडत असतात. हे सर्व विधी पार पूर्ण केल्यानंतर सालकरी, मानकरी, गावातील विश्वस्त आणि गावातील सर्व ग्रामस्थ तसेच महिला वर्ग या सर्वांचा जो उत्साह असतो तो पाहण्याजोगा असतो. या हळदी सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित असतात. पूर्वीच्या काळी जसं 5 दिवस विवाहाच्या सोहळ्याचे कार्यक्रम चालायचे त्याच पद्धतीनं हे सर्व कार्यक्रम जे असतात ते पार पाडले जातात. यानंतर पार पडतो तो श्रींच्या विवाह सोहळ्याचा कार्यक्रम. शुक्रवारी रात्री 11:25 श्रींचा हा विवाह सोहळा पार पडणार आहे. तर शनिवारी दुपारी 12 वाजता भरीत आणि रोडग्याचा प्रसाद देखील होणार आहे. यानंतर 11 तारखेला बुधवारी श्रींचा रथोत्सव पार पडणार आहे. अशा पद्धतीनं या कार्यक्रमांचं नियोजन केलं जातं.
एकदंत कपि पटपट पाणी घाला म्हणते म्हणत ओम गण गणपती म्हणत पाणी घालावं.
यावर्षी 10 तारखेला म्हणजेच मंगळवारी
ओम नमो सुमुख एकदंत कपिलो गजगणकः लंबोदरश्च विघ्नविनाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणार्धक्षो भालचन्द्रो गजनाहं द्वादशैतानि नामानि यत् पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे वा वेदां प्रवेशे निर्गमे दाः संग्रामे संकटे चैव विघ्नस्य न जायते.
पासिंग व्हॉलीबॉलच्या स्पर्धा देखील होणार आहेत. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 12 तारखेला निकाली कुस्त्यांचे भव्य मैदानाचे आयोजन केलेले आहे.
शुक्लाभरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये.
तसेच या रथोत्सवाच्या निमित्तानं अनेक छोटे मोठे कार्यक्रम देखील ग्रामस्थांच्या वतीनं गावामध्ये आयोजित केले जातात.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति ईशां मङ्गलम् ईशां इन्द्रदिस्थो भगवान् मङ्गलाय हरि तदैव लग्नं सुतदैवं ताराबलं चन्द्रबलं दैव विद्याबलं दैवबलं दैव लक्ष्मीपदे दैव लाभसेषां जयतेषां कुतैषां राजां येषामिन्द्रदिशो जनार्दन नमः.
आजच्या हळदी सोहळ्याचा विचार केला तर या हळदी सोहळ्याच्या निमित्तानं महिलांची उपस्थिती ही लक्षणीय असते आणि आज देखील मोठ्या संख्येनं महिला या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत.
विनायकं भगवान् ब्रह्मा विष्णु महेश्वरां सरस्वतीज्ञानो सर्वकार्यार्थसिद्धयाभिषितार्थिदीयर्थं पूजितो यस्रासुरे सर्वविघ्नस्मै गणाधिपते नमो नमः. सर्वेष्वाब्धकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरां दैवादि ब्रह्मेशान जनार्दनाय पूर्वस्व महागणपतये नमः.
अतिशय सुंदर वस्त्र श्रींच्या मूर्तीला परिधान केलेले आहेत आणि त्याचबरोबर
एकदंताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. पूर्वस्व महागणपदेवताभ्यो नमोऽस्ति. डाव्यातून पाणी घाला, उजव्यातून गणपती समोर स्वच्छ करून घ्या.
आई म्हाळसादेवींच्या मूर्तीला देखील सुंदर वस्त्र परिधान केलेले आहेत.
ओम नमो अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थागतोऽपि वा यत्स्मरेत् पुंडरीकाक्षं सर्वाभ्यंतरशुचि सुप्रतिष्ठितमस्तु महागणपदेवताभ्यो नमः.
तसेच दागिने जडवलेले आहेत आणि सुंदर फुलांची आरास देखील केलेली आहे.
ऋतकालनो पुष्पं समर्पयामि. महागणपदेवताभ्यो नमः. मंत्रपुष्पं समर्पयामि.
आणि ब्राह्मण काका सर्व विधी शास्त्रोक्त पद्धतीनं पार पाडत आहेत.
वेदपुष्पं समर्पयामि. दुर्वांकुरास्नानं समर्पयामि. नमो कांडात कांड प्रवरन्ति पुरुषा पुरुषात् परम एवानुदुरपदं सहस्रेण शतेन च श्री महागणपदेवताभ्यो नमः. हरिद्राचूर्णसयुक्तं कुङ्कुमं कामदायकं.
सर्व ग्रामस्थ तिथं उपस्थित आहेत, आपल्याला दिसत आहेत. आणि बाहेरील मंडपामध्ये सर्व स्त्रिया आपल्याला दिसतील ज्या या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेल्या आहेत. वयोवृद्ध स्त्रिया असतील, लहान मुलं असतील, त्याचबरोबर मोठी माणसं असतील, सर्वांचाच उत्साह अतिशय ओसांडून वाहत आहे. जसं आपल्या लग्नामध्ये सर्व कार्यक्रमांची रेलचेल असते, तशीच श्रींच्या लग्नामध्ये देखील सर्व कार्यक्रमांची रेलचेल चालू असते आणि सगळे लोक याच्यामध्ये हिरिरीनं भाग घेत असतात. गर्भगृहामध्ये सर्व विधी पार पाडले जात आहेत आणि आपण आहे बाहेरील मंडपामध्ये.
हा सगळा महिला वर्ग दिसतोय आपल्याला. श्रींच्या हळदी समारंभासाठी उपस्थित झालेला आहे सगळ्या महिला आणि जो विधी आहे तो विधी पार पाडत आहेत.
पाठीमागच्या बाजूला आपण बघत असाल की श्रींचे सुंदर घोडे आहेत, त्याच्यावरती श्रींच्या मूर्ती आहेत आणि खांबाला लंगर बांधलेला आहे लोखंडाचा.
सगळ्या
याचं देखील विशेष महत्त्व असतं. जागरण गोंधळ झाल्यानंतर हा लंगर तोडण्याचा छान कार्यक्रम होतो आणि तो देखील बघण्यासारखा असतो.
श्रींचा हळदी समारंभ हा रात्री 9 नंतर आहे, तरी पण इथं असणाऱ्या ग्रामस्थांची आणि भाविक भक्तांची जी संख्या आहे ती लक्षणीय आहे. आणि मंदिराच्या आवारात देखील आणखी बरेच भाविक या ठिकाणी थांबलेले आहेत, कारण आतमध्ये थांबण्यास तितकी जागा उपलब्ध नसल्यामुळं
करावा, पहिल्या वेळा नमस्कार करताना स्मरण करावं. नम प्रारंभी मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव, सर्वेभ्यो देव भव, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
बऱ्याच भाविक भक्तांना बाहेरील बाजूमध्ये थांबावं लागत आहे.
ओम नमो अस्तो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युर्मा अमृतम गमय. सुदेव भव. सुदे श्री कलशघंटा देवता दोन्ही कलश लावायचा किंवा उजवत कलश लावायचा. इति कलशघंटा देवता पूजनं कलश कलशमुखे विष्णुकंठे रुद्रसमताः मूलतत्त्वतो ब्रह्मामध्ये मातृगणासुतां कुक्षो वसुसागरः सर्वे सप्तद्वीपा वसुंधरः ऋग्वेदार्थ यजुर्वेद सामवेदो याथर्वणचम् अंगे जैव सहितां सर्वकलसु समस्थितः.
अतिशय शास्त्रोक्त पद्धतीनं या विवाह सोहळ्याचे सगळे विधी पार पडत आहेत.
अत्र गायत्री सावित्री शांती तुष्टिकृता आयंतु मम शांत दूरदक्षिण गंगा गंगे चैव यमुने चैव गोदावरी नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधि कुरुकुल देवता नमो नमः.
ब्राह्मण काका आहेत, ते सगळे मंत्र आहेत, ते मंत्र म्हणत आहेत आणि ते ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी पुढे होत आहेत.
आता प्रार्थना मग कलशामध्ये असणारं पाणी सर्व समुद्र नद्यांचं तीर्थांचं आहे असा भाव व्यक्त करा आणि हात जोडून सर्व तीर्थांचं स्मरण करावं. ओम नमो गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गण्डकी पूर्णा पूर्णजलहे समृद्धे सर्व तीर्थाणि आवाहयामि.
म्हाळसादेवी आईसाहेबांचं रूप अतिशय पाहण्यासारखं दिसत आहे आणि अर्थातच खंडेराया देखील अतिशय देखणं रूप आपल्याला या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय.
कलशातमध्ये सोडा.
एक वेगळंच तेज या मूर्तींमध्ये आज आपल्याला दिसत आहे.
कलशामध्ये गंधमिश्रित फुल सोडावं. इति कुलदेवताभ्यो नमः. सर्वश्रेष्ठं चंदनं प्रतिकृतां कुलदेवताभ्यो नमः. पूर्णपात्र निधाय पूर्णा पूर्णंदर्वी सुकृता पूर्णश पूर्णमाधाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमो भद्रं कर्णे शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैर्दुष्टवाहं सस्तुनशं देवहितं यदायु.
लहान मुलं देखील मोठ्या हौसेनं आणि उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत.
कलशावर ठेवायचे. कुलदेवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कृत्य समर्पयामि. ओम नमो गंगे चैव यमुने चैव गोदावरी नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधी कुरुकुल देवता नमः. पुन्हा पळीमध्ये पाणी घ्यावं. दोन्ही कलशाला पाणी, नारळाला पाणी सोडावं. आता श्री नारिकेल बलं जरंभाकेल बलं पूजादि प्रतिकृतां देवताभ्यो नमो नमः. मंत्रपुष्पं समर्पयामि.
चौरंगावरती छान स्थापना केलेली आहे आणि त्या स्थापनेच्या जी पूजा आहे ती पूजा आता सध्या चालू आहे.
ओम नमो मुखवासार्थे पूगी फलतांबूल सुवर्ण निष्कर्षणा दक्षिणा स्नानं प्रतिकृतां स्वदेव स्वस्ति नमो. वेड्यावर यथायोग्य काय असं दक्षिण थोडी मांडावी.
ब्राह्मण काकांच्या सांगण्यानुसार सर्व विधी पार पाडत आहेत.
ओम नमो मुखवासार्थे पूगी फलतांबूल सुवर्ण निष्कर्षणा स्नानं प्रतिकृतां पृथ्वी दीवन्द्रश मेरुपडशे कुर्मो देवता संदेयाश्रय विनियाम. पृथ्वी दया दुरालोक पळीवर पाणी सोडा. पृथ्वी दया दुरालोकी दैवित्वम अप्रसन्तो ए भूताय ए भूता विघ्न कर्तारक सन्दु शिवाज्ञयां सर्वदोषं सर्वे शाम विरोधेन पूजा कर्म अहं करिष्ये.
श्रींचा विवाह सोहळा हा रात्री 12 वाजता असतो, परंतु तेव्हा देखील भाविक मोठ्या संख्येनं या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित असतात.
पुन्हा एकदा अक्षतवाहिनी श्रीमदार्पणं सर्वार्पणमस्तु. शुभं भवतु. शांती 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 भव स्वस्ति. हात जोडावेत. देवाला प्रार्थना करायची की परमेश्वरा, आम्ही आमच्या यथाशक्ती प्रमाण बुद्धीप्रमाणे परतीप्रमाणे कर्म करत आहोत.
जसं आज हळदी सोहळ्यासाठी ते उपस्थित आहेत, असे बहुसंख्येनं सर्व ग्रामस्थ त्या विवाह सोहळ्यात देखील सामील होत असतात.
याच्यामध्ये अजाणतेपणे काही कमतरता जाणवत असेल किंवा कमी जास्तपणा काही होत असेल तर पूर्ण करून घ्या आणि बाकीचे शुभफळ द्या.
देवाला मनोभावे प्रार्थना करावी. हरि ओम नमो आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजा चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर.
अतिशय सुंदर फुलांची डेकोरेशन जे आहे ते आपल्याला
मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वर मया देवं परिपूर्णस्मै गतं पापं गतं दुःखं गतं दरिद्रं च आगता सुख संपत्ती पुण्यदर्शनात् अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम.
श्रींच्या गाभाऱ्यामध्ये पाहायला मिळतं.
तस्मात् कारणभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. यानि कानि जन्मान्तरे कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे. रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि पुत्रान् देहि मे सर्वकामासु देहि भव स्वस्ति. नमो कानात लावा, सरळ लावा, पुढे सरळ असा करा.
आपल्या सर्वांना दिसतच आहेत की
यानि कानि जन्मान्तरे कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे.
आईसाहेबांच्या समोर हळदीचं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद कालवलेली आहे आणि हा सगळा विधी पूर्ण झाल्यानंतर आईसाहेबांना आणि श्री खंडेरायालाही हळद लावली जाईल.
श्रीकृष्णार्पणमस्तु. आशीर्वाद घ्या. गायंतु देवगणाः. थोडं पुढे सरका, आहे त्या जागेच कपडे लावा, तिकडे वर खाली करा. हरि ओम नमो श्री वर्चस्वमाशमारोग्य विधाभ्यो मानवयते धान्यधनं पशु बहुपुत्र लाभं शतसंवत्सर दीर्घमायु श्री महालक्ष्मी देवताभ्यो नमो नमः.
आता नजर काढली जात आहे श्रींची आणि आईसाहेबांची देखील आता नजर काढली जाईल
मल्हारी म्हाळसाकांत देवताभ्यो नमः.
आणि त्यानंतर बाशिंग बांधण्याचा कार्यक्रम होईल.
पूजा प्रतिकृतां देव स्वस्ति नमो. देवाच्या पुढे ओटी ठेवा, हे पण ठेवलं तुम्ही. हा, म्हणजे पुन्हा अडचण आलं. हरि ओम नमो इडा देव पूर्णम म्हणून येतो. दोघांनी मध्ये ठेवलं चालेल, हरकत नाही.
जसा आपल्या लग्नामध्ये बाशिंग बांधण्याचा कार्यक्रम होतो तसाच बाशिंग बांधण्याचा कार्यक्रम श्रींच्या विवाहाच्या दिवशी देखील होतो.
थोडं थोडं गंध कुंकू अक्षरा चढवा. हरि ओम नमो इडा देव पूर्ण मंत्रगुप्तामधानिम ससीदं विश्वदेवाः पृथिवी मातरमाहि सरिमधुमनिषे हे मधुजनिषे हे मधुभक्षामि ब्रह्मवाचमुद्ध्यासं शूद्रजन्मनुजस्तं महादेवा भारतधारो नमो भव स्वस्ति नमो इति मंत्रपुष्प विडव ठेवा.
आज हळदीच्या दिवशीच खऱ्या अर्थानं ते बाशिंग बांधलं जातं.
इति मंत्रपुष्पं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि मल्हारी म्हाळसाकांत की जय.
व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतच असेल श्रींच्या मूर्तीसमोर मुंडावळ्या ठेवलेल्या आहेत.
ओम नमो अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्.
श्रींना आता ओवाळलं जाईल आणि त्यानंतर श्रींची आरती होईल.
पंचानन हय वाहन सुरभूषित नीळा खंडामंडित दंडित दानव अवलीला मलिमल्हामरधुनी यादो धूसर पिवळा हिरे कंकण बासिंगे सुमनहंचा माळा. जय देव जय देव जय शिव मल्हारी वारी दुर्जन असुरा बौद्धस्तुरतारी. जय देव जय देव सुरवर सौवर वरदे मज लागी देवा. नाना नामे गायन तुमची ही सेवा अघटित गुण गावया वाटत सेवा पणिवर्षण लहातो नर किती पामर केवा. जय देव जय देव जय शिव मल्हारी वारी दुर्जन असुरा बौद्धस्तुरतारी.
वातावरणात एक वेगळंच चैतन्य आणि उत्साह पाहायला मिळतोय.
जय देव जय देव रघुवर स्मरणी शंकर दही निवाला तो हा मल्हांतक अवतार झाला. या लागी आवडी भावे वर्णीला रामी रामदासा जीवलग भेटला. जय देव जय देव जय शिव मल्हारी वारी दुर्जन असुरा बौद्धस्तुरतारी. जय देव कर्पूरादिकं समर्पया. तुम्हाला शक्य आहे का बघा, गुडघे टेकून बाशी बांधतात बांधा, अदरवाईज जैन बांधेल. म्हणजे कसं होईल मग ते त्याच्यावर रोजच्या हाताखालचं आहे ना, ते होऊन जाईल पटापट.
आता हे पुजारी काका आहेत जे श्रींना बाशिंग बांधतील. ब्राह्मण काका आणि पुजारी काका दोघं देखील श्रींच्या मूर्तीला हे बाशिंग बांधत आहेत.
ते जरा धागा करून टाकू.
नाही, वाढवावं लागेल. एक वीतभर धागा वाढवा.
आपल्या सर्वांना या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतंय की मलवडी हे मूळ स्थान आहे जिथं सर्वात प्रथम श्री खंडेरायाच्या हळदी लागल्या जातात.
हे जे मंडोळे आहेत का, हे मुकोट्याला घाला. आता मुकोट देवीच्या पुढे ठेवून देवीला ते मंडोळे आता आपण बाशिंग बांधतोय देवाला.
आईसाहेबांच्या मूर्तीला देखील बाशिंग बांधलं जात आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व लोकांचा उत्साह अगदी वाखाणण्याजोगा आहे. आपण पाहत आहात समोर भांड्यामध्ये हळद ठेवलेली आहे, ती आता श्रींच्या मूर्तीला लावली जाईल.
नाही, 2 मिनिटं विसरतोय पलीकडे. हरि ओम नमो इडाः देव पूर्णमृत
हे ब्राह्मण काका आता श्रींच्या मूर्तीला हळदी लावत आहेत.
पृथिवी मात्रमाही श्रीमधुमनीषे
त्यानंतर पुजारी काका देखील श्रींच्या मूर्तींना हळद लावतील. त्यानंतर सर्व ग्रामस्थ पाठोपाठ येऊन श्रींच्या आणि आईसाहेबांच्या मूर्तीला हळदी लावतील. आणि हा सगळा विधी पार पाडल्यानंतर नागरिक देखील आपापसामध्ये हळदी खेळतात आणि त्यांचा तो उत्साह बघण्यासारखा असतो. चला आता ग्रामस्थांकडून हळदी लावण्यासाठी सुरुवात झालेली आहे. या हळदी सोहळ्यासाठी तरुणांचा उत्साह देखील शिगेला पोचलेला आहे. आणि यानंतर एकमेकांना हळदी लावण्याचा कार्यक्रम देखील तेवढ्याच उत्साहात पार पाडला जातो.
सुंदर दागिने आई साहेबांच्या अंगावरती चढवलेले आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत असतील. सुंदर दागिने आहेत आई साहेबांच्या अंगावरती परिधान केलेले. तर अशा प्रकारे सर्व नागरिकांनी उत्साही वातावरणामध्ये श्रींचा हा हळदी समारंभ पार पाडलेला आहे आणि यानंतर तयारी सुरू होईल ती श्रींच्या विवाह सोहळ्याची. हा विवाह सोहळा देखील तितकाच देखणा आणि लक्षणीय असतो. आमच्या व्लॉगच्या निमित्तानं मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देतच राहीन आणि आमच्या ग्रामदैवत श्री खंडोबा आणि म्हाळसादेवी यांच्याबरोबरच माता लक्ष्मीचा, महालक्ष्मीचा देखील जो रथोत्सव असतो तो कशा पद्धतीनं पार पाडला जातो हे या आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व दर्शकांना पर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तुम्हाला जर आमचा आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर कृपया आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला येत्या काळात पाहायला मिळतील आणि रथोत्सवाचा देखील लाईव्ह व्हिडिओ आपण लवकरच टाकू.
लय भारी तयार होऊन आलाय बरं का, एकच नंबर आहे ना तुम्ही इथं?
मग नाही, पण गेलं तर काय काय सांग.
नाही मला.
श्रींच्या रथोत्सवाची ही कव्हरेज आम्ही अशीच चालू ठेवणार आहोत. आमचे व्हिडिओ आपल्यासमोर येतच राहतील. तरी आत्ता घेतो आम्ही आपली रजा. आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा. असेच छान छान व्हिडिओ घेऊन पुन्हा आपण लवकरच भेटू. तूर्तास धन्यवाद.